असणारा रावण सुद्धा संसारातल्या इच्छा पूर्ण करू शकला नाही. त्यानं तीन इच्छा पूर्ण करायच्या ठरवल्या होत्या माईबा. कोणत्या? सोन्याला सुगंध, खारा समुद्र गोडा, स्वर्गाला जायला शिडी. तीन इच्छा पूर्ण करणार होता, पण तो करू शकला नाही. का? संसार कुणाचाच पूर्ण झाला नाही. जर त्यानं संसारातल्या इच्छा पूर्ण केल्या असत्या तर सर्वांनी रावणाचा जय जयकार केला असता. जर त्यानं खारा समुद्र गोडा केला असता तर आमच्या पूर्ण शेतकऱ्याचं मतदान रावणाला पडलं असतं. आमचा एकच राजा कोण? रावण. पण तो तीही इच्छा पूर्ण करू शकला नाही. त्यानं जर सोन्याला सुगंध आणला असता तर आमचं जे हे महिला मंडळ आहे ना, त्या महिला मंडळानं रावणाची आरती केली असती, जय देव जय देव जय रावणजी की. बरोबर आहे की नाही? का तर पर्समध्ये सेंटची बॉटल ठेवायची गरजच नाही. नाकात नथ, नथेला सोनं, सोन्याला सुगंध. पण तो सुगंधही आणू शकला नाही, तो तीही इच्छा पूर्ण करू शकला नाही. त्यानं स्वर्गाला जायला जर शिडी लावली असती तर जे बिनामाळकरी आहेत ना ते वरती गेले असते बाबा, ओरिजिनल खालीच दाबले गेले असते. पण तो तीही इच्छा पूर्ण करू शकला नाही. संसार आतापर्यंत कुणाचाच पूर्ण झाला नाही, रावणाचा झाला नाही. किती श्रीमंत होता, विद्वान होता, नुसता विद्वान किती होता ऐकायचं ठरलं तर ऐका. तुमच्या सर्वांकडे मोबाईल आहेत, आहेत ना? आहेत असं ग्राह्य धरू. सर्वांकडे मोठमोठे मोबाईल आहे. मोबाईलमध्ये भगवान शंकराचं तांडव स्तोत्र आहे. कुणी निर्माण केलंय? रावणानं निर्माण केलंय. एवढा विद्वान रावण आहे बघा. ते तांडव स्तोत्र जर वाचायला गेलं तर चांगल्या चांगल्या विद्वान व्यक्तींना आठ आठ पंधरा पंधरा दिवस वाचायला लागतील. पण असं असणारं तांडव स्तोत्र कुणी निर्माण केलं? रावणानं निर्माण केलं. जटाटवी गलज्वल प्रवाह पावित स्थले अले वलंब्य लंबित भुजंग तुंग मालिक डमड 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 डमन्निनाद वड्ड वर्मय चकार चंड तांडवत्तनोतु न शिव शिव. जटाकटाह संभ्रमं भ्रमं निनिप्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्ध्वनि धगत धगत धगज्वल ललाटपट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रती प्रतिक्षणं मम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
फार सुंदर आहे बघा, पूर्ण म्हणले असते पण आता आपला वेळ संपलाय बघा. म्हणून एवढं तांडव स्तोत्र कुणी निर्माण केलंय? रावणानं तयार केलं. असा विद्वान, सामर्थ्यशाली आणि श्रीमंत असणारा रावण सुद्धा संसारातल्या इच्छा पूर्ण करू शकला नाही. मग तुम्ही आम्ही करू शकू का? आपली रावणा एवढी श्रीमंती नाही, आपलं लाटण्यासकट विकलं तरी आपली तेवढी होणार नाही बघा. पण रावण करू शकला नाही, आपण पण करू शकत नाही. जेवढी भरोबरी करू तेवढं देवापासून दूर जाऊ. करू देवाचं भजन, हे झाल्यावर करू, ते झाल्यावर करू, पण होत नाही बघा. एक मावशी भेटल्या दिंडीमध्ये जाताना, म्हटल्या मावशी म्हणल्या मला, ताई म्हणलं चला ना वारीला. म्हणे आले असते पण तीन मुली आहेत, दोन मुलींचं लग्न झालंय, आता एकीचं लग्न झालं की मी वाऱ्या कराया, बोला ना महिला मंडळ, वाऱ्या कराया. म्हणलं मावशी तुम्ही कधी मोकळ्याच होणार नाही. म्हणे कशी ग ताई? म्हटलं ऐका, पहिल्या दोन मुलीचं लग्न झालं, आता तिसरीचं लग्न होतं न होतं पहिली बाळंतपणा येते, पहिली बाळंतपणाहून जाती न जाती दुसरी ऑपरेशन कराय येते, दुसरी ऑपरेशन करायहून जाती न जाती तिसरी घटस्फोट घेऊन मोकळी होती. मग तुम्ही वाऱ्या कराया मोकळ्या कधी होता? जेवढा अट्टहासानं सायासानं या प्रपंचापासून बाजूला जायचा प्रयत्न करू तेवढं देवापासून आपण काय होतो, दूर जात असतो. म्हणून या संसारामध्ये गुरफटू नका. करिता भरोबरी दुरावसी दुरी भवाची ये पुरी वाहवसी. या भवसिंधूच्या पुरामध्ये तुम्हा मा जीवाला वाहून जावं लागेल. भवसिंधूचा पूर म्हणजे जन्म मरणाचा पूर. किती वेळा जन्म यावे नित्य व्हावे फजीत किंवा पुनरपि.